हे बघा मंडळी, आज आपण घरी 4 मस्त मोजिटो बनवणार आहोत. पार्टीला जायचं आहे ना, मग बाहेर खर्च का? मग चला शिकूयात. मग मला माझा भाऊ म्हणतो, ताई तू मोजिटो बनवशील पण मला कशाला चव चाखायला बोलवशील? मग मी म्हणते, चव चाखण्यासाठी नाही, तुला पुदिना कुटायला बोलवणार आहे. हा थोडासा गमतीचा भाग होता, पण आता आपण पुढे मोजिटो कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम झक्कास असं ऑरेंज मोजिटो. ही recipe तुमच्या पार्टीचा स्टार बनणार आहे. तुम्हाला शेफ ऑफ the डेचा किताबही मिळून देईल. पण लक्षात ठेवा, ही रेसिपीसाठी तुम्हाला किचनमध्ये थोडंसं गाणं पण गावं लागेल recipe बनवताना, म्हणजे अजून मजा येणार ना. आता आपण त्यासाठी साहित्य काय घेणार आहोत. 1 ते 2 टीस्पून ऑरेंज क्रश, थोडे तुकडे. आणि ऑरेंज क्रश घेताना जास्त टाकाल तर कोणी मोजणार नाही, हे पण लक्षात ठेवा. लिंबू घेताना त्या आवश्यकतेनुसार आपण लिंबू घ्यायचे, पण मोजू नका, स्वाभिमानासाठी टाळा. पुदिन्याची पानं 2 ते 3, 1 can sprite किंवा सोडा, चवीनुसार साखर आणि आवश्यकतेनुसार क्रश बर्फ तयार. आता याची कृती कशी करायची, तर सर्वप्रथम एक ग्लास घ्या, त्याच्यात संत्र्याचा चुरा, पुदिन्याची पाने, संत्री आणि लिंबाचे तुकडे घालून थोडंसं मिक्स करून घ्या. त्यात पिठी साखर घाला. पिठी साखर कमी असली तरी गोड बोलायला विसरू नका. स्प्राईट आणि सोडा आणि ठेचलेला बर्फसुद्धा घाला. आमचे ऑरेंज मोजिटो तयार आहे. थंड करून मस्त सर्व करा. थंडगार ऑरेंज मोजिटो पिऊन लोक म्हणतील, अरे वा काय भारी बनवलंस. अशा भन्नाट आणि मजेदार रेसिपीसाठी आमच्या चॅनेलला नक्की भेट द्या. आज आपण बनवणार आहोत एकदम झक्कास आणि थंडगार असं virgin mojito. ही recipe आणि लिंबू आणि पुदिनाला तयार राहायला सांगा बरं का, कारण त्यांची चांगलीच कसरत होणार आहे यामध्ये. आता आपण साहित्य काय लागणार ते बघणार आहोत. लिंबाचे तुकडे 6 ते 8, त्याच्यानंतर पुदिन्याची पाने 8 ते 10 आणि बर्फाचा चुरा 1 कप, साखर पावडर 2 चमचे. एक लक्षात ठेवा, इथे साखर पावडर घ्यायची, इथे आपल्याला डायरेक्ट साखर घालायची नाही आहे आणि डायरेक्ट साखर घालायचं काम नाही आहे. लोक हॉस्टेलमध्ये जशी चहा करतात ना तशी नाही. आणि नंतर सगळ्यात शेवटी सोडा आणि पाणी. आता आपण कृती कशी करायची ते बघणार आहोत. तर आपण एका ग्लासमध्ये पुदिन्याची पाने आणि लिंबाचे तुकडे. आता काय करायचंय, हे दोघं गप्पा मारतायत तर त्यांना आपल्याला चिरडायचं आहे. मग असं समजा की हे दोघं पडताय आणि तुम्ही त्यांना पकडतायत, कळालं ना? मग आता आपण काय करायचंय, त्यामध्ये 3 ते 4 चमचे साखरेचा पाक आणि काळे मीठ टाकायचंय. म्हणजे काय, जे बॅलन्स राहतं आपलं, जे प्रकरण आमचं पडलंय बॅलन्सिंगचं, आपलं प्रकरण कसलं पडलंय बॅलन्सिंगचं. मग आता पुदिन्याची पाने चुरून आणि कशाने तरी दाबून कूस करून घ्या. म्हणजे पुदिना आणि लिंबू चांगलं आपल्याला चुरडायचंय, चुरा करायचा आहे. अगदी तुमचा बॉसने दिलेला एक्स्ट्रा काम असं समजून तुम्हाला चुरडायचंय बरं का. आणि त्याचा रस आपल्याला बाहेर काढायचा आहे.
जेणेकरून त्याचा रस बाहेर येईल. थंड असा सोडा घाला, मिक्स करा आणि सर्व करा. सोडा घालताना सुद्धा एक लक्षात ठेवा की अगदी लग्नात जसं स्वागताला फुलांचा वर्षाव करतात ना, तसाच आपल्याला सोड्याचा वर्षाव इथे करायचा या रेसिपीमध्ये. हे बघा, इथे आपलं झटपट असं तयार आहे थंडगार virgin mojito. तुमचं मनही थंडगार आणि डोकंही शांत होईल. आणि पुढच्या वेळी नक्की भेटू नव्या नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत स्ट्रॉबेरी मोजिटो, ज्याला प्यायल्यावर थंडगार गारवा पण स्वभाव मात्र स्ट्रॉबेरी सारखा गोड होतो बरं का. तयार ना? चला सुरुवात करूया मग. आता आपण त्यासाठी साहित्य काय घेणार आहोत, तर 2 चमचे स्ट्रॉबेरी क्रश. येस तेच, हो हो तेच, लाल लाल ज्यामुळे तुम्ही लग्नात डेसर्टमध्ये बघितलं असेल तेच. आणि 1.5 ग्लास पाणी, 1 लिंबाचा रस, 8 ते 10 पुदिन्याची पानं, 2 चिमूटभर गुलाबी मीठ. आता हे गुलाबी मीठ म्हणजे काय, फॅन्सी वाटतं ना, पण घरात असलेलं मीठ सुद्धा चालतं बरं का, डोकं जास्त गरम करायचं नाही. 2 चमचे साखरेचा पाक आणि 2 चिमूटभर काळी मिरी, आवश्यकतेनुसार सोडा आणि पाणी. आता हे बनवायचं कसं, आता तयार करण्याची पद्धत बघूया आपण कसं करायचंय. आता एक ग्लास किंवा 2 ग्लासमध्ये 1 चमचा स्ट्रॉबेरी क्रश टाका. म्हणजे ग्लास मोठा घ्या, कारण आपली थंडगार मोजिटो जो आहे ना तो मोठ्या ग्लासमध्ये शोभेल बरं का. मग त्यात 1-1 चमचा स्ट्रॉबेरी क्रश टाका. हा क्रश इतका लाल असतो की तुम्हाला वाटेल व्हॅलेंटाईन डेच आहे. मग आता त्यात लिंबाचा रस, मीठ, पुदिन्याची पानं, काळी मिरी घालून कुस करून घ्या. आता कसं होणार, क्रश म्हणजे क्रश करायचंय, हा पण पुदिनाला विसरायचं नाही बरं का क्रश करायला. आता त्यामध्ये 1 चमचा साखरेचा पाक आणि पाणी घालून चांगले मिसळा. साखरेचं प्रेम रस सगळीकडे पसरू द्या. मग त्यात पाणी घाला, मग चांगलं ढवळा, म्हणजे प्रत्येक घोटाला आपल्याला मज्जा येईल. आता ग्लासात बर्फ ठेचा, म्हणजे काय, ठेचलेला बर्फ टाका, वर सोडा पाणी घाला आणि लगेच सर्व करा. आता ग्लासात बर्फ ठेचा आणि वरून सोडा पाणी टाका. अगदी पाऊस पडल्यावर झाडं कशी फ्रेश होतात ना, तसंच तुमचा मोजिटो होईल. झक्काच झालाय ना. आता हे स्ट्रॉबेरी मोजिटो घ्या आणि थोडं फ्रेश व्हा. पण हो, जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी आणखी धमाल घेऊन येत आहे. तोपर्यंत आज आपण बनवणार आहोत मिंट मोजिटो. नावातच इतकं टवटवीत की प्यायला डोक्याला थंडगार वाऱ्याची झुळूक लागल्यासारखं वाटेल. चला तर मग सुरुवात करूया. तर साहित्य काय लागेल, एकदम साधं आणि सोपं आणि महत्त्वाचं आपलं हे साहित्य आहे. यामध्ये 2 ग्लास सोडा, थंड हवा, थंड हवा बरं का, नाहीतर गॅस गायब होईल. आणि 2 लिंबू. लिंबू कमी करा पण जास्त करू नका, कारण आंबट होईल. 25 ते 30 पुदिन्याची पानं, हो इतकीच लागतील, तोडायची घाई करू नका. आणि चिमूटभर मीठ, साखर 1 ते 2 टीस्पून आणि चाट मसाला, 5 ते 10 बर्फाचे तुकडे. चाट मसाला सगळं गेम आपला पलटणार आहे. तर आता तयार करण्याची पद्धत कशी, चला तर मग बघूया. आता मजा येणार आहे बघा तुम्ही. सर्वप्रथम 2 लिंबाचे 8 तुकडे करायचे आहेत, 2 चमचे साखर आणि 15 ते 20 पुदिन्याची पाने एका भांड्यात ठेवा. आणि काय मुसळी घेऊन कुस करायचं आहे. हे कुस करणं म्हणजे काय, तुमच्या बॉसने दिलेला वर्कलोड सारखा आहे, पण पुदिना ओरडणार नाही, घाबरू नका. आता थोडा चाट मसाला, चिमूटभर मीठ आणि बर्फाचे तुकडे. आता या मस्त मिश्रणावर थोडा सोडा घाला हळूहळू, नाहीतर बाहेर फुटेल. आणि आई जशी बशीत पाणी पिऊ घालेल त्यावर एक चिमूटभर मीठ, थोडा चाट मसाला आणि बर्फाचे तुकडे टाका. बघा किती फ्रेश वाटतंय. तुमचं मोजिटो तयार आहे. आता एका ग्लासमध्ये ओता, वरून लिंबाच्या स्लाइस लावा आणि 2 ते 3 पुदिन्याची पानं ठेवून मस्त सजवा. याला म्हणतात सिपिंग स्टाईल. हे बघा मंडळी, किती झक्कास आणि झटपट तयार झालंय ना मिंट मोजिटो. आता तुम्ही फक्त प्यायचं, फ्रेश राहायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का.